टंचाई निधीतून शेतकऱ्यांना मुबलक पाणी मिळावं आणि पाणीपट्टीसह लाईट बिलही टंचाई निधीतून भरण्यात यावीत. त्याचबरोबर म्हैसाळ योजनेतून 6 वेळा ओव्हरफ्लो होणाऱ्या कारणीभूत असलेल्या पाटबंधारे विभाग, मेकॅनिकल विभागातील अधिकाऱ्यांवर कडक कायदेशीर कारवाई व्हावी, या मागण्यांसाठी राष्ट्रवादीचे युवक संघटक विज्ञान माने यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाच्या ठिकाणी जतचे काँग्रेसचे आमदार विक्रम सावंत आणि राष्ट्रवादीचे बाळासाहेब होनमोरे यांनी भेट दिली. पालकमंत्री हे कुंभकर्णाच्या झोपेत आहेत. एखादा झोपला असेल तर त्याला उठवता येतं, मात्र ज्यानं झोपेचं सोंग घेतलं आहे त्याला उठवता येत नसते, असा आरोप आंदोलन करणाऱ्या विज्ञान माने यांनी केला आहे. विज्ञान माने यापुढे म्हणाले, जतमध्ये असताना सुरेश खाडे यांनी काही कामे केले नाही. दुष्काळ घालवण्यासाठीही काही त्यांनी प्रयत्न केले नाही. आता सांगलीचे पालकमंत्री झाले आणि सांगलीच्या गळ्यात धोंडा पडला. कामगार मंत्री असलेल्या सुरेश खाडे यांनी कामगारांच्या अहिताचेच काम केले आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील आंदोलन थांबवून मिरज मतदारसंघातील प्रत्येक गावात एक दिवस जाऊन जिथे जिथे ओव्हरफ्लो होऊन शेतकरी बाधित झाले आहेत त्या ठिकाणी उपोषण करणार आहे, असा इशाराही विज्ञान माने यांनी यावेळेला दिला आहे.
आज आमच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे, परंतु प्रशासकीय अधिकारी असतील किंवा पालकमंत्री असतील, म्हणजे मला एक सांगू इच्छितो की कुंभकर्णाची झोपेत अजून ती आहेत. एखादा झोपलेला असेल तर त्याला उठवता येतं, परंतु जर एखादा झोपेची सोंग घेत असेल तर त्याला उठवणं अवघड होतं. आज आमच्या भेटीस विक्रमदादा सावंत, जतचे आमदार, म्हणजे कार्यशील आणि कर्तृत्ववान आमदार आम्हाला भेट देऊन या गोष्टींना त्यांचाच लढा होता पहिल्यापासून, त्यांनीच या मुद्दे मांडून हे चालू होतं. त्यांनाच आम्ही मार्गदर्शन त्यांच्याकडं घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आणि महाविकास आघाडीचा पूर्णपणे पाठिंबा घेऊन हा मुद्दा आम्ही करतोय. तर जसं त्यांनी म्हटलं की हा जो मुद्दा आहे हा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आहे आणि पाहुणे असतील किंवा काय असतील तर सुरेश खाडेंनी, पालकमंत्र्यांनी स्वतःचं कर्तव्य बजावल्याची गरज होती, परंतु त्यांनी काय ते बजावलं नाही. कदाचित त्यांचं काहीतरी साटलोटा असेल असं आम्हाला शंका वाटते. त्यामुळं अजूनसुद्धा आतमध्ये पालकमंत्री साहेब आहेत, जातानासुद्धा आज आम्ही इथं बसलो आहे. म्हणजे आमचा हा मोर्चा असेल, तिथं वंचितचा मोर्चा आहे त्यांच्या विरोधातलाच, तिथं ST डेपोवाल्यांचा कामगारांचा आहे. म्हणजे सर्व कामगार वर्ग जो आहे हा इथं बसलेला आहे. पालकमंत्र्यांचं काय नवं नाही आहे. जतमध्ये ते होतेच आमदार, तिथं कधीही त्यांनी लोकांसाठी काही केलेलं नाही दुष्काळ घालवण्याचा प्रयत्न. सांगलीचे पालकमंत्री झाले, सांगलीच्या गळ्यात धोंडाच पडलेला आहे, मी वारंवार तेचच म्हणतोय. कामगार मंत्री झालेले आहेत आज महाराष्ट्रातले, तर जनरल मोटर असू दे, अंगणवाडी का सेविका असू देत किंवा सर्व कामगारी आमचे STचे असू देत, सगळेच आहेत. त्यांनी फक्त कामगारांच्या अहिताचंच काम केलेलं आहे. त्यामुळं मला नाही वाटत झोपेचे सोंग घेणारी जी माणसं आहेत ती जागे होतील. त्यामुळं आमचा आज जो हा दुसरा दिवस आहे, तर आम्ही सगळ्या आमच्या महाविकास आघाडीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची चर्चा केली. आमचा जो हा लढा आहे आज कलेक्टर ऑफिस समोरचा इथं आम्ही थांबून त्यांच्या मतदारसंघात मिरज तालुक्यामध्ये दररोज एक दिवस एक गाव जिथं जिथं ओव्हरफ्लो झाले, शेतकरी बाधित झालेले आहेत, त्या गावात जाऊन एक एक दिवस आम्ही पूर्ण तिथं उपोषण करणार आहोत, शेतकऱ्यांची भेटी काढणार आहोत. आणि हाच मुद्दा परत कुठंतरी वरिष्ठ नेते आमचे असतील, विक्रमदादा असतील, जयंत पाटील साहेब असतील, आमचे मनोजबाबा शिंदे असतील, बजाज साहेब असतील, विशालदादा असतील, ह्यांच्याकडे मांडून काहीतरी उपमुख्यमंत्र्यांकडून किंवा वरिष्ठ शासनांकडून, जसं मी काल म्हटलो की कोणतरी हुशार कर्तृत्ववान भाजपचा एखादा उमेदवार त्यांना म्हणजे त्या पदावरती कामगार जो कामगारांचे कळवळ असेल भाजपचा एखादा नेता तिथं त्यांचं लगेच त्वरित पद काढून राजीनामा घेऊन तिथं द्यावं. आणि सर्व कामगारांचा तुम्हाला म्हणजे भाजप सरकारला विनंती आहे की एक चांगलं त्यांना तुम्हाला एक म्हणजे त्यांच्याकडून खूप चांगलं तुम्हाला आशीर्वाद मिळेल, कारण की खूप तळतळाटी आत्ता तुमच्या पालकमंत्र्यांच्या थ्रू तुमच्या पक्षाला मिळालेले आहेत. अजून जर घ्यायचे नसतील तर अजून तुम्ही शाणे व्हा, चांगला एखादा तुम्ही आमदार असेल त्यांना ते पद देऊन कुठंतरी पूर्ण कामगार वर्गाला महाराष्ट्रातल्या सुजलाम आणि सुफलाम करायचं तिथं काम करा साहेब, ही तुम्हाला विनंती आहे. Thank you. दादा बोला तुम्ही अगोदर.
म्हैसाळचं पाणी हे साधारणतः ज्या दुष्काळी भागाला वरदान ठरणाऱ्या योजना आहे आणि अशा योजनेचं काही अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळं आज या ठिकाणी दुष्काळी तालुक्याला न्याय मिळत नाही अशी परिस्थिती आहे. मी आज या ठिकाणी विज्ञान माने आणि त्यांचे सर्व सहकारी जे आज दुसरा दिवस आहे ह्या उपोषणाला बसलेले आहेत, या आंदोलनाला बसलेले आहेत. त्यामुळं निश्चितपणानं येणाऱ्या काळात मी गेल्या DPDCच्या मिटिंगला सुद्धा मी याच्या संदर्भातला आवाज उठवला होता आणि उद्या DPDC meeting आहे आणि त्यातसुद्धा या अधिकाऱ्याच्या मनमानी कारभारामुळं जे काही पाणी पोचवण्यासाठी दिरंगाई होते अशा या मजुरी अधिकाऱ्यांवर तातडीनं त्यांचं निलंबन करावं अशी या ठिकाणी मागणी करणार आहे आणि त्याचा पाठपुरावा या निमित्तानं मी घेणार आहे. आणि याच्या आधीसुद्धा मी वेळोवेळी संबंधित विभागाला माझी लेखी पत्र आहेत आणि त्या पद्धतीनं हा प्रशासनातला दिरंगाई ज्यामुळं झालेली आहे त्याचासुद्धा उहापोह या ठिकाणी करण्यात येणार आहे. नाही, या संदर्भात पालकमंत्र्यांच्यावर मी सुद्धा वेळोवेळी फोनवर बोललेलो आहे, वेळोवेळी प्रत्यक्षात त्यांची भेट घेतलेली आहे. आणि जत तालुका हा म्हैसाळच्या टेलकडं म्हणजे शेवटी येतोय, त्यामुळं मी गेल्या DPDCच्या मिटिंगसुद्धा मध्ये सुद्धा मांडलं होतं की पहिला तुम्ही शेवटच्या ह्याच्याकडून सुरुवात करा आणि पहिला शेवटला पाणी द्या आणि मग टप्प्याटप्प्यानं तुम्ही वरती पाणी देत जावा. पण आता परिस्थिती अशी आहे की याचा जर पाठपुरावा पालकमंत्री जर घेत नसतील तर येणाऱ्या काळात या दुष्काळी तालुक्यातल्या लोकांना न्याय मिळवण्यासाठी खरं तर आपण म्हणताय तसं ज्या तालुक्याचं प्रतिनिधित्व त्यांनी केलेलं आहे, खरं तिथं त्यांचं दायित्व मोठ्या प्रमाणावर त्यांची जबाबदारी आज पालकत्व होतंय, पण या ठिकाणी ते होत न करता जी जबाबदारी न स्वीकारता ते आज कुठंतरी पण येणाऱ्या याच्यात त्याची जाणीव त्यांना करून देण्यात येईल.
जतमध्ये सध्या टँकरनं पाणी पुरवठा पिण्याच्या पाण्याचा होतोय आणि शिवाय जतमधल्या काही शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की जे म्हैसाळचं पाणी आहे ते अजूनपर्यंत आमच्यापर्यंत पोहोचतच नाही आहे. त्याबद्दल तुमची काय भूमिका?
नाही, आता बऱ्यापैकी जतमध्ये पाणी पोचलेलं आहे. वारंवार प्रशासनाकडं याचा पाठपुरावा केलेला आहे, पण ते करत असताना सुद्धा काही टेक्निकल अडचणीमुळं म्हणजे अशा ज्या ह्या साळ्यांच्या मजुरी अधिकाऱ्यांमुळं थोडाफार डिले होताना दिसतोय. आणि या निमित्तानं मी आणखीन एकदा आपल्याला समोर सांगतो की या संदर्भातला जो काही पाठपुरावा आहे आणि त्या अधिकाऱ्यांना निलंबन करण्यात यावं अशी या ठिकाणी मागणी करतो.
पण साळेंना पालकमंत्रीच पाठीशी घालताय असा एक सूर उठला याच्यामध्ये, मग हे कितपत हे आहे?
खाड्यांचे पाहुणे आहेत असं नाही, आता त्या संदर्भातला मी जास्त काही बोलू शकणार नाही नेमकं, पण अशा पद्धतीत ते कुणाचे पाहुणे आहेत काय आहेत म्हणण्यापेक्षा त्यांची जबाबदारी आहे, ते प्रशासनात अधिकारी म्हणून काम करतायत.
हा.
प्रशासनातल्या अधिकाऱ्याने जे ते काम आपल्या जे काही कर्तव्य आहे त्या पद्धतीनं केलं पाहिजे, ह्या मताशी मी ठाम आहे.